पैशाच्या पणत्या बनल्या जातं. देव्यांची काय अवस्था आहे ते बघा. चला.
नमस्कार, माझं नाव मीरा
समोर बघ. जवळ ठेव. बोल.
इकडे बघ.
सर, मला डॉक्टर बनायचंय. तर माझी कास्ट ST आहे, मी कर्नाटकमधून आली आहे. तर मला डॉक्टर बनण्यासाठी काय करायचं? तर माझी घरची परिस्थिती एवढी चांगली नाही आहे, पण मी खूप हुशार आहे. मला अजून हुशार व्हायचं, यासाठी मी काय करू? मला डॉक्टर बनायचं.
ते सांगतो, पण त्या अगोदर तुला आजच्या व्याख्यानाविषयी काय वाटलं ते?
आम्हाला एक ज्या या वयामध्ये पाहिजे होतं मोटिवेशन, त्यासाठी भेटलंय. खूप बरं वाटतंय की पुढे आम्ही 11वी नंतर काय चूज करणार, करिअर आमचं ठरलंय. सर, तुम्ही जे सांगितलं आम्हाला त्याबद्दल खूप धन्यवाद. आम्हाला माहित नाही की करिअर कसं निवडायचं, पण ते तुम्ही सांगितलं त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद.
Okay, thank you. आता एकच सांगतो तिथे डॉक्टर या शब्दाविषयी, कारण तू आपला मेन प्रॉब्लेम काय असतं, आपलं थोडंसं अज्ञान असतं. आपल्याला डॉक्टर फक्त माणसाचाच माहिती, डॉक्टर आपल्याला कोणता तो एक त्या ठिकाणी आहे.
काढ रे व्हिडिओ.
तिसरी गोष्ट, एखाद्या क्षेत्रामध्ये संशोधन करून सुद्धा तो डॉक्टर होऊ शकते. त्यामुळं आर्थिक परिस्थिती नाहीये म्हणून मला डॉक्टर होता येणार नाही, नाराज व्हायचं नाही.
अब्दुल जे कलामांना पायलट व्हायचं होतं, ते पायलट होऊ शकले का? नाही, शारीरिक परिस्थिती नव्हती. मग त्यांनी क्षेपणास्त्र आणि विमानं डेव्हलप केली, हजारो लोकांना ती वापरायला दिली. म्हणजे ते पायलट नाही झाले, देशाच्या दृष्टीने चांगलंच झालं, नाही की नाही मॅडम? त्यामुळे ते सगळं निर्माण करू शकले. सांगायचं तात्पर्य काय बाळा, डॉक्टर तू आता पहिली व्यवस्थितरित्या अभ्यास कर. दहावी नंतर कोणती शाखा निवडायची, जर तुला माणसांचा डॉक्टर व्हायचं असेल किंवा लाईफ सायन्स शिकायचं असेल तर तुला 11वी 12वी सायन्सला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायो हे विषय घेऊन पुढे जावं लागेल. 11वी 12वीला तुझ्या प्रवेश घेशील त्यावेळेस संपर्क कर, मग तुला पुढचा प्लॅन सांगतो. आणि एक लक्षात घ्या, सगळ्या ठिकाणी क्लास लावून ऍडमिशन मिळतं असं नाही. तुम्ही स्वयं अध्ययन जर उत्तम रीतीने केलं, माहिती घेतली, आणि आता ऑनलाईन क्लासेस आहेत ना, 1 ते 2 हजाराच्या पॅकेजला पण मिळू शकतात. चांगली संधी निर्माण झाली. काही IITians किंवा काही MBBS झालेले विद्यार्थी आहेत, त्यांच्या माझ्या विद्यार्थी संघटना आहेत, त्याही मदत करतात. रोटरी सारखी संस्था आहे, त्याही भविष्य काळामध्ये मदत करतील. त्यामुळे तुला आता दहावीचा तुझं ज्यावेळेला रिझल्ट लागेल किंवा दहावीची परीक्षा होईल त्यावेळेला तू संपर्क कर, तुला त्या पद्धतीने गायडन्स केलं जाईल. ठीक आहे, तुझ्या डॉक्टर होण्यासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा.
मला तुमच्या बोलण्यातून हे समजलं की आपण जे कमवतो ते त्यांच्यामधून आपण कसं इन्व्हेस्ट करायचं, कसे गुंतवणूक घालायची, मला हे समजलं. आणि तुम्ही म्हणला की आपण स्वतःला ओळखायचं, पण कधी, केव्हा? पण तुम्ही सांगितलं की तुम्ही दहावीनंतरही ओळखू शकता, पण असं होतं की कधी कधी ओळखायला पण उशीर होऊ शकतो. पण मी तेवढा प्रयत्न करेन ओळखायचा. आणि इन्व्हेस्ट करायचं म्हणलं की पैसे गुंतवून बी होऊ शकतो. आणि आपल्याला फक्त जी भाषा असते ना, आपल्याला फक्त हिंदी भाषा पण फक्त जगभरातही वापर होऊ शकतो. कोणत्याही भाषेचा फक्त कोणत्याही भाषेचा फक्त हिंदी भाषा सगळ्या राज्यामध्ये उपयोग होतो, पण हे मला कळत नाही, कळलं होतं. मग मी म्हणत होते की सर, आपण जेवढा प्रयत्न करू शकतो की आपण तेवढे प्रयत्न करायचे.
येस येस, बस.
जाधव, मी नरसिंह विद्यालय ताथवडे या शाळेत शिकत आहे. आज आमचे रोटरी क्लब ऑफ निगडी पुणे या संस्थाचे आम्हाला करिअर गायडन्स देण्यासाठी आले होते. त्यामध्ये खूप काही आम्हाला सांगितलं, भरपूर काही गोष्टी करिअरबद्दल सांगितलं आणि अभ्यासाबद्दलही सांगितलं, कसं आम्ही फोकस करायचं एका शिक्षणामध्ये पण किंवा प्रत्येक गोष्टीवर सांगितलं. आणि माझे काही क्वेश्चन पण होते, ते पण मी विचारले. तर त्याच्यावर म्हणजे मला एवढं समजलं की जर आपल्याला काही गोष्टी करायच्या की हे कुणी नसतात नाही का, त्यांच्याकडे काही असं काही क्षमता नाही असं कुणीच नसत, एक पण व्यक्ती तसं नसतात, फक्त आपल्याला ते ओळखता आले पाहिजे आणि ते कसं ओळखायचं ते पण आम्हाला सांगितलं. तर मी आता मला माहिती आहे काही गोष्टी, पण मी तरी अजून माझं म्हणजे नाही का काय कसं काय करायचं मला पुढे जाऊन किंवा काय कसं आहे मी माझा स्वभाव काय वगैरे वगैरे जे सरांनी आज सांगितलं मला, त्याच्यावर अजून मी प्रयत्न करणार आहे मला ओळखायचं. आणि मला असं वाटतं की माझे जे इथं बालमित्र आहेत ते पण तेच करणार आहे आणि एवढंच बोलून.
Very nice. आता इन्व्हेस्ट कशात करायचं?
इन्व्हेस्ट लाईक मला असं की आता माझं एज म्हणजे मी शाळेत शिकते, ठीक आहे?
बरोबर.
तर आपल्याला इन्कम सोर्स किंवा एक असं नाही का ग्रोथ, जर मी मोठी झाली तर आता 11वीत गेले तर मी स्वतःचं स्वतः कसं शिक्षण घेऊ शकते, ह्या टाईपमध्ये मी कसं मांडू शकते?
म्हणजे व्हेरी नाईस, काय हरकत नाही. मी तुला मुद्दाम विचारलं कारण गुंतवणूक ही अनेक प्रकारची असते. तुला कोणत्या प्रकारची गुंतवणूक माहीत पाहिजे मला ते अपेक्षित होतं. हिला आर्थिक, बरोबर आहे. माणूस ज्या गोष्टीचे जास्त जवळ असतो किंवा ज्याच्याविषयी त्याने थोडीफार माहिती घेतलेली असते किंवा आजूबाजूला चर्चा ऐकलेली असते त्या दृष्टिकोनाचा विचार करतो. तिने तो केलाय. पण लक्षात ठेवा बाळांनो, तुम्ही ज्या क्षेत्राची निवड करणार आहात त्या सुद्धा गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या अपेक्षा ठेवताय त्यात गुंतवणूक, भावनांची गुंतवणूक असते, आर्थिक गुंतवणूक असते, नात्यांची गुंतवणूक असते. त्या गुंतवणुकीला आता महत्व द्या. काय होतंय, सगळ्यांच्या डोक्यात अर्निंग आहे. अर्निंगमुळे काय झालंय, इमोशनल गुंतवणूक नाही राहिली, भावनिक म्हणजे ती गुंतवणूक नाही राहिली. सगळ्यात महत्वाचं क्षेत्राविषयी गुंतवणूक नाही राहिली. लोकांचं क्षेत्रावरचं काम प्रेम खूप कमी झालं. अर्निंग देत असेल तर, नसेल तर नाही. तर हे पहिलं करा. आणि त्यानंतर आता या दीदीने जे विचारलं, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करणार आहात तिथून तुम्हाला जो पैसा मिळतो तर त्याची गुंतवणूक कशी केली पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला आता किती पैसा मिळेल मला सांगता येत नाही, पण तुम्हाला 1 रुपयापासून तर अनेक रुपये मिळणार आहेत. त्यातलं सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय शिकायचं त्याचं प्लॅनिंग तयार केलं, त्या अनुषंगानं किती खर्च येतो त्याचं प्लॅनिंग तयार केलं, उरलेले पैसे जर बँक अकाउंट काढून बँकेमध्ये ठेवले आणि नंतर त्याच्यामध्ये वाढ झाली, तुझी जशी जशी विचार करण्याची प्रक्रिया वाढेल तर तो म्युच्युअल फंड आहे, तुला शेअर मार्केटिंग आहे, तू करू शकतेस. पण आता ही तुझी ती गरज नाहीये. जे काही पैसे येतील ते तुझ्या अकाउंटला टाक, अकाउंटला तुला त्या ठिकाणी सेव्हिंगचं व्याज मिळेल आणि पुढे ते पैसे तुला वापरता येतील. तुला जर वडिलांनी 400 म्हणजे 1000 रुपये ड्रेसला दिले तर 600 रुपयाचा ड्रेस घे, 400 रुपये त्या अकाउंटला टाक. तुला खर्चायला 1000 रुपये महिन्याला दिले तर 300 रुपये खर्च, 700 रुपये त्या अकाउंटला टाक. तुला पाहुण्यांनी तुला 500 रुपये दिले, 100 रुपये जवळ ठेव, चालेल तुला, कारण इथून पुढे शिक्षण आता गव्हर्नमेंट देणार नाहीये, आपल्याला घ्यायचंय. त्यावेळेला त्या त्या क्षेत्रातले कोर्सेस कॉस्टली झाले. ऑनलाईन.